तर आजचा दिवस अतिशय महत्वाचा. गुरुपौर्णिमा जशी जवळ येते की गुरुमंत्र दिला जातो. भारताच्या बाहेरूनही खूप मेसेज आले, जे जे मेसेज करतील त्यांना हा गुरुमंत्र दिला जाईल. रामकृष्ण हरी. तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल की अरे ताईंनी आज सुरुवात रामकृष्ण हरी म्हणजे ह्या देवाच्या नावापासून सुरुवात कशी केली आहे. तर आजचा दिवस अतिशय महत्वाचा. आजचा दिवस आज आळंदीहून आणि तुकाराम महाराजांची देहूहून पंढरपूरकडे आपल्या विठुरायाला, जे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे, त्याला भेटण्यासाठी पालखी निघाली आहे. भले आपण पालखीमध्ये नसतो पण इथूनच आपण टी व्हीवर, मोबाईलवर हा सगळा वृत्तांत बघत असतो आणि आपलंही मन, आपण शरीराने नसतो पण आपलं मन तिकडे धावत असतं. तसंच आपलं मन हे नेहमी एका स्वामी भक्ताचं गुरुपौर्णिमा जशी जवळ येते तशी अक्कलकोटकडे आपल्या गुरूंच्या चरणी धावायला लागतं. त्यासाठीच आजचा व्हिडिओ आहे. आज मी माझ्या गुरूंच्या गुरूंना भेटून आली आणि म्हटलं की हाही विषय पूर्ण करावा. मागील काही व्हिडिओत तुम्ही बघितलं असेल की मी एक सांगितला होता मुद्दा की गुरुमंत्र दिला जातो, हा महाराजांनी दिलेला आहे आपल्याला आणि तो आपण पुढे देत असतो. तर प्रत्येकाच्या नावाने हा गुरुमंत्र काढला जातो आणि त्यानंतर तो तुम्हाला दिला जातो. जेव्हा हा व्हिडिओ आला आणि त्यानंतर मला संपूर्ण महाराष्ट्र, महा भारत आणि भारताच्या बाहेरूनही खूप मेसेज आले की ताई आम्हाला गुरुमंत्र हवाय. नक्कीच जे जे मेसेज करतील त्यांना हा गुरुमंत्र दिला जाईल. फक्त त्याच्यासाठी काय करायचंय, आपलं पूर्ण नाव, जन्मतारीख, जन्मवेळ आणि जन्म ठिकाण. जन्मवेळेमध्ये ते ए एम की पी एम म्हणजे रात्रीचा जन्म आहे की सकाळचा जन्म आहे एवढं नक्की मेन्शन करायचंय. आणि खाली लिहायचं आहे की मला गुरुमंत्र हवाय. या व्यतिरिक्तही तुम्हाला काही समस्या असतील, आर्थिक समस्या असतील आणि काही समस्या असतील त्याही तुम्ही लिहू शकतात. गुरुमंत्राचंच काम खरं तर असं आहे, म्हणजे मग मी म्हणेन की तुम्ही समस्या सध्या लिहू नका, तुम्ही सध्या फक्त गुरुमंत्राचा अनुभव घ्यायचा आहे. आणि जेव्हा हा गुरुमंत्र तुम्हाला मिळणार आहे त्यानंतर रोज सकाळी उठल्यानंतर लवकर आंघोळ करायची. आता हे सांगायला लागतं खरं, लवकर आंघोळ करायची आहे. तीन वेळा तारक मंत्र ही महाराजांनी सांगितलेली सेवा आहे. तुम्ही एका व्हिडिओमध्ये पूर्वीही बघितलं असेल की ही महाराजांकडनं आदेश आलेला होता, अकरा वेळा तारक मंत्र आणि एक माळ स्वामींची. पण बाबांना मी म्हटलं होतं की बाबा सकाळच्या वेळेस घरातल्या महिलांना अकरा वेळा तारक मंत्र शक्य नाही आहे. तर तेव्हा बाबांनी सांगितलं होतं तीन वेळेस करशील. म्हटलं हो बाबा, आता याच्या मागे मी तुम्हाला परत काही हट्ट करत नाही. तेव्हा बाबांनी सांगितलं होतं की तीन वेळा तारक मंत्र, पण तो कशा पद्धतीने दिवा लावायचा आहे. आता मी तुम्हाला करून दाखवते की ह्या लेवलला दिवा ठेवायची आणि त्याची ज्योत माझी दोन्ही डोळ्यांच्या मध्ये येईल ज्योत, अशा पद्धतीने. आणि त्या ज्योतीकडे बघून तीन वेळा तारक मंत्र आणि सध्या श्री स्वामी समर्थ हा जप एक माळ करायचा आहे. आणि जेव्हा तुम्हाला गुरुमंत्र दिला जाईल तेव्हा त्याची जितक्या माळा सांगितल्या जातील त्या पद्धतीने तो मंत्र करायचा आहे. हा मंत्र जे काढतात जगातल्या सर्वात मोठा ज्योतिषी आणि महाराजांशी चोवीस तास ज्यांचं अनुसंधान असतं त्यांना एक विशिष्ट विद्या आहे आणि त्या विद्येतनं हजारो मंत्र आणि तुमचं नाव याचं कॅल्क्युलेशन केलं जातं आणि हा गुरुमंत्र मिळतो. त्यामुळे आपण खूप नशीबवान आहोत की जे लोक इथे कनेक्ट होत आहे आणि गुरुमंत्र मागत आहे तर त्यांना हा गुरुमंत्र दिला जाणार आहे. तर त्यासाठी नक्की तुम्ही तुमचं नाव, पुन्हा सांगते, वेळ, जन्मवेळ ए एम किंवा पी एम, जन्म ठिकाण आणि जन्मतारीख ह्या चार गोष्टी पाठवायच्या आहे आणि त्यानंतर तुम्हाला गुरुमंत्र दिला जाणार आहे आणि ही सेवा करायची आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा रामकृष्ण हरी.